नाही, फक्त एक रुपयामध्ये चमकवणार आहे फ्रीज. म्हणजे तुम्ही म्हणसाल एक रुपयामध्ये म्हणजे त्याला करंट बसतो, त्याच्यामुळं कधीसुद्धा.
तर आज आहे गणेश जयंती, माघी गणेश जयंती. तर गणेश जयंतीनिमित्त सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व काही मनोकामना असतील त्या पूर्ण करू अशी गणपती बाप्पाकडे प्रार्थना. तर आज आहे गणेश जयंती म्हणून उपवास आहे मला, म्हणजे आम्हाला दोघांना पण असतो. तर आता इथं मी खिचडी बनवते, त्याच्यानंतरला पुढे पुढे काय काय पण होणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे जे गणपती आहे ते फक्त आहे ना, जे कोणी नवस बोललेलं असतं ते लोक बसवतात गणपती. तर आम्ही पण उद्या एका ठिकाणी गणपतीला जाणार आहोत. तर तुम्हाला मी ते गणपतीचा मी कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. तर आज हा फक्त वेगळा व्हिडिओ असणार आहे आणि उद्याचा वेगळा असणार आहे. तर आता पाहू शकता तुम्ही, खूप लोक बोलतात की खिचडी आमची खूप चिकट चिकट होते. तर माझी खिचडी कधीच चिकट नाही होत, कधीतरी होते माझीसुद्धा, असं नाही, पण पाहू शकता तुम्ही खिचडी आहे ना बनवताना लगेच शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा, कारण का लगेच टाकला ना तर खिचडी कधी पण चिकटच होते. खिचडीचा पूर्ण खिचडी पहिल्यांदा भाजून घ्यायची, पहिल्यांदा बटाटे वगैरे भाजून घ्यायचे, त्याच्यानंतरला हे टाक साबुदाणा भाजायचा. असं टप्प्याटप्प्याने भाजलं ना तर शेंगदाण्याची शेंगदाण्याची खिचडी खिचडी आहे ना चिकट अजिबात होत नाही. आणि जास्त प्रमाणात शेंगदाण्याचा कूट नाही वापरायचा, नाहीतर मग अगदी चिकट होते. पाहू शकता माझी खिचडी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, बघा अजिबात चिकट नाही झाली बघा. अशी मोकळी सुटसुटीत खिचडी झाली ना खायला चांगले लागते. आणि ही खिचडी ना अजिबात कडक होत नाही. आणि साबुदाणे भिजवताना सुद्धा अगदी जास्त प्रमाणात पाणी पण नाही टाकलं पाहिजे, त्याने सुद्धा खिचडी कधी कधी चिकट होते. तर मला बटाट्याचीच खिचडी आवडते, मला अशी नुसती खिचडी नाही आवडत. तर पाहू शकता माझी खिचडी. तर इथं खिचडी आणि इथं गरमागरम चाय. तर आता इथं पहिल्यांदा मी चाय पिऊन घेणार आहे, नंतर इथं भांडे वगैरे पडले, भांडे घासायचे, चपात्या वगैरे बनवून झाल्यात. तर आज माझा जो फ्रीज आहे त्याच्यात खूप बर्फ जमा झाला होता, त्याच्यासाठी मी फ्रीजचा बर्फ सगळा पहिल्यांदा बर्फ काढून घेतलेला आहे. पाहू शकता पूर्ण बर्फ खाली केला आहे. तर आता याला क्लीन करायचं आहे. पाहू शकता हे सगळं जे काळं काळं झालं ना हे सगळं हाताचं आहे. हातला आपण जेव्हा ला उघडताना लावतो तेव्हा पाहू शकता किती घाण झालंय. दाखवते, हे बघा किती घाण झालेलं आहे. तर याला आता सगळं क्लीन करायचं आहे. तर तुम्ही पहा मी कसं क्लीन करते. आत्ताचा पहा फ्रीज कसा आहे आणि नंतर फ्रीज कसा झालेला आहे. तर आत्ता मी जस्ट हे भांडं धुतलेलं आहे. हे भांडं मी आत्ताच लावले, कारण का मला फ्रीज चालू करायचा होता म्हणून तर हे लावलंय. तर हे खालचं सगळं जे आहे हे सगळं क्लीन करायचं आहे. हे पाहू शकता, हे सुद्धा बाहेरून घाण झालेलं आहे हात लावून लावून, कारण का आपण कसं पटकन उघडतो ना, हात वगैरे लावतो. तर हे सगळं क्लीन करायचं आहे. इथे हे तर हे मॅट वगैरे सगळं काढायचं आहे. ते बघा मॅटवरती आता हे काढलं होतं ना, तर त्याचं पाणी गळालेलं आहे. हे सगळं क्लीन करायचं आहे. हे इकडचं सुद्धा क्लीन करायचं आहे हे सगळं. तर तुम्हाला मी दाखवेलच कसं क्लीन झालंय ते.
स्कूलला गेले होते मुलीला शाळेत सोडायला, मंदिरात सुद्धा जाऊन आले, पण मंदिरात अति प्रचंड गर्दी आहे, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ वगैरे तिथं काढता नाही आला, तिथं अलाउड नाही व्हिडिओ काढायला. त्याच्यामुळे मग मी काय केलं, पटापट येताना भाजी वगैरे घेऊन आले. पाहू शकता मिरच्या आणलेल्या आहेत, गाजर आणलेलं आहे आणि काकडी वगैरे आणले आहेत जे आम्हाला रोज लागते. तर आता मला आहे ना हे असं ठेवणार आहे मी, आणि कोथिंबीर सुद्धा आणली. तर मी आता कोथिंबीर साफ करून घेतली पहिल्यांदा. तर आता पहिल्यांदा मला जरा फ्रीज साफ करायचा आहे, कारण जेणेकरून तो खूप जरा थोडासा घाण झाला आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी फ्रीज कशाने क्लीन करते. तो फ्रीज तुम्ही पाहिला असेल किती घाण झाला आहे. तर मी आता तुम्हाला तो फ्रीज एकदम नवीन सारखा करून दाखवणार आहे, ते कसा ते तुम्ही पहा. तर मी काही नाही, फक्त एक रुपयामध्ये चमकवणार आहे फ्रीज. म्हणजे तुम्ही म्हणसाल एक रुपयामध्ये म्हणजे काय, तर एक रुपयाच्या शॅम्पूमध्ये फक्त मी फ्रीज क्लीन करणार आहे. तुम्ही सहा सहा महिने क्लीन नाही केलं तरी त्याच्यातला तुमचा कधीच वास येणार नाही फ्रीजचा. तुम्ही कधी कधी कोणी लोक काय करतात, फ्रीजमध्ये असं चिकन नॉनव्हेज वगैरे ठेवतात तर वास येतोच फ्रीजचा. तर तुम्ही मध्ये मध्ये ना एक रुपयाचा कोणताही शॅम्पू घ्या, मी क्लिनिक प्लस वापरते, तुम्ही कोणताही घ्या आणि त्याने ना फक्त पाण्यामध्ये तो मिक्स करा आणि त्याने फक्त आहे ना मात्र फ्रीज साफ करताना फ्रीज बंद करायचा आहे. त्याची जो प्लग म्हणजे आहे पिन आहे ती पूर्ण काढून ठेवायची बाजूला. फ्रीज बंदच क-, करूनच साफ करायचं, कारण का चालूमध्ये फ्रीज साफ करायचा नाही, कारण का त्याला करंट बसतो. त्याच्यामुळं कधीसुद्धा फ्रीज साफ करताना ना पहिल्यांदा बटन बंद करून पिन काढायची आहे आणि मग तुम्ही फ्रीज साफ करायचं आहे पूर्ण क्लीन झाल्याशिवाय. आणि फ्रीजमध्ये पाणी ओतायचं नाही, तर ओल्या कपड्यांनी फक्त आपल्याला फ्रीज साफ करायचा आहे. तर चला दाखवते तुम्हाला मी फ्रीज कसा आपला क्लीन झालेला आहे.
बघू शकता आपला फ्रीज किती घाण झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते आता फ्रीज. बघा एवढा घाण झालेला आहे फ्रीज आपला.
बराच दिवस मी साफ केला नव्हता. तर आता बघा हा जो फ्रीज आहे तो मी हे सगळं क्लीन केलंय, किती स्वच्छ निघालेत. तर इथं मॅटसुद्धा टाकल्यात धुवून मी. आणि हे इकडं आहे जाळे. आणि इकडं पाहू शकता हे सामान मी डोअरमधलं सामान आहे, बॉटल वगैरे हे सगळं जामचं. तर आता ह्याला मी ना मोकळा केलाय पूर्ण. तर ह्याला आता पूर्ण क्लीन करणार चांगला. आणि क्लीन झाला जरा वेळ मी असंच उघडा ठेवणार त्याला सुकायला, जेणेकरून ओलं बिलं काय असेल तर सुकून जाईल आणि हे होऊन जाईल. तर पाहू शकता तुम्ही, मी ही जी पिन आहे ती पिन काढून ठेवलेली आहे. तर असंच फ्रीज साफ करत जा, त्याच्यामुळं काय होतं फ्रीजला करंट वगैरे येत नाही. दाखवणार आहे फ्रीज, पाहू शकता माझा किती क्लीन झालेला आहे. फक्त आपली एक रुपयाची कमाल पाहू शकता, एकदम चकाचक फ्रीज झालेला आहे. बघा किती काळा काळा होतं हे सगळं, तर पाहू शकता किती क्लीन झालेलं आहे. तर असे झाले माझी फ्रीजची क्लिनिंग. तर आता इथं जे सामान आहे ते सगळं व्यवस्थित परत या डोअरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर आता इथं पहिल्यांदा सगळे स्वच्छ पुसून घेते आणि जे जे संपलेलं आहे त्यामध्ये बाजूला काढून ठेवते. तर आता हे पहिल्यांदा सगळं त्याच्यात ठेवून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते सगळं कसं सिस्टमॅटिक लावलं आहे. हे सगळे डबे भाज्यांनी भरून ठेवलेत, स्वच्छ धुवून वगैरे ठेवले होते आणि त्याच्यात छान असे बघ पाहू शकता, अजिबात खराब होत नाही. आता ह्या भाजी ह्या मिरचीला आठ दिवस झाले आणून, काकडी पण आज आणलेले, बीट वगैरे सगळं आहे घरामध्ये असतं. आणि ही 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 साधी मिरची आहे, तिखट मिरची आहे, हे टॅमॅटो आहेत. तर आता इथं सगळं आणि या साईडला जे आहेत अंडे आहेत आणि याच्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. तर गाजर आणलेलं आहे, ते संध्याकाळी मी हलवा बनवणार आहे. तर आता हे डबे आपण याच्यात ठेवून घेऊ. तर पाहू शकता तुम्ही हे सगळं मी लावून घेतले छान असं. इथं इथं मी बटर वगैरे सगळं ठेवते, चीज बटर वगैरे सगळं असतं इथं माझं. आणि इथं पाहू शकता आता.